मित्रांनो, आपण आता इथे मंदिरात प्रवेश करतोय आणि इथे मस्त असं बांधकाम चालू आहे मागे, हे बघू शकता. अशा पद्धतीने बाहेर हा प्रवेशद्वार बनवलेला आहे रायगडासारखा. मित्रांनो, आपण वरतून फिरून आल्यानंतर, वरती आपण बघितल्यानंतर इथे आपण खाली आल्यानंतर आपण ह्या प्रवेशद्वारानुसार खाली आल्यानंतर इथे आपल्याला बघू शकतो आपण इथे यांनी संत परंपरा, महाराष्ट्राची संस्कृती, त्या संत परंपरेतून आपल्याला काय शिकवण, शक्ती आणि भक्तीचा संगम इथे दाखवण्यात आलेला आहे. समोर आपल्याला स- शहाजी महाराजांचाही इथे प्रतिकृती दाखवण्यात आलेली आहे. शहाजी महाराज, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब आणि इथे समोर शिवाजी महाराजांचा ज जन्म झालेला तिथे शिवनेरीवरती तो प्रसंग इथे दाखवण्यात आलेला आहे. नंतर जिजाऊंनी शिवाजी महाराजांना ते धडे दिलेले आहेत. गाथा, गीता वगैरे जे ग ध धर्मग्रंथ, जे शूरवीरांचे राम रामा रामाची रामायण कथा, कृष्णाची कथा या सर्व इथे दाखवण्यात आल्या. आणि नंतर इथे शिक्षण देताना त्यांना मावळे वगैरे ते सेनापती वगैरे दाखवण्यात आले. इथे शपथ घेताना शिवाजी महाराज सवंगड्यासोबत मावळ्यासोबत इथे स्वराज्याची संघ संघ शपथ घेताना दाखवण्यात आलेले आहेत. आणि इथे नंतर तुळजाभवानी मातेचं दर्शन घेताना ज्या आपल्या आई तुळजाभवानी, परत जगद्गुरु तुकाराम महाराजांनी शक तुकाराम महाराजांचं कीर्तन इथे ऐकतानाचा प्रसंग दाखवला जातो. शिवाजी महाराज स्वतः कीर्तन तुकाराम महाराजांच्या कीर्तनामध्ये सहभागी होताना दाखवलेले झालेले आहेत. तुकाराम महाराजाला शक्ती आणि भक्ती, तुझं नावच नाही का तीर्थ, तू रिकामं करशाल फिरता, असे भरपूर आपल्याला गाथेतून शिक्षण मिळाले आहेत. शिव तुझं नाव ठेविले पवित्र छत्रपती सूत्र विश्वाचे की पहिले छत्रपतीचे उत्पा उपाधी देणारे जगद्गुरु तुकाराम महाराज ते आपल्याला बघू शकतो आपण. इथे जिजाऊ माता आणि हे त्यांचे सवंगडी सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात. बळीराजा इडापिडा जाऊ दे, बळीचं राज्य येऊ दे, सोन्याचा नांगर चालताना जिजाऊ जिजाऊ महाराज जिजाऊ आणि शिवाजी महाराज आणि पुण्यामध्ये आपला जो उलटी पहार वगैरे त्याच्यावर ते ठेवलं होतं, ते पुण्याची धरती सुजलम सुफलम करताना सोन्याचा नांगर लावून शिवाजी महाराजांनी मासाहेब जिजाऊ आणि मावळी <clears throat> Afzal खानाचा वध करताना छत्रपती शिवाजी महाराज, असा हा प्रसंग इथे आपण बघू शकतोय. आणखीन काम भरपूर बाकी आहे. आरमाराचं स्थापना करताना, त्याच्या पाहणी करताना छत्रपती शिवाजी महाराज, पावनखिंडीतील लढाई, बाजीप्रभू देशपांडे वगैरे त्यांचे बांदल वगैरे त्यांचे सवंगडी, शाहिस्ते खानाचे बोटे लाल महालातून लाल महालात जाऊन त्याच्या त्याच्यावर हे करताना त्यांच्यावर पळून गेलेला आहेत लाल महालातून.
रायगडावरून हिरकणीचा हा दृश्य, हिरकणी हिरकणी खाली येताना सगळे मावळे आपले. राज्याभिषेकाचा सोहळा आज तिथीनुसार राज्याभिषेक आहे, त्यानिमित्त आम्ही इथे आलो होतो. बघू शकता राज्याभिषेकाचा सोहळा इथे तुम्ही. आणि हा इथे राज्याभिषेक राज्याभिषेकाचं चित्र बनवलेलं आहे इथे. राज्याभिषेक सगळे इंग्रज सगळे आसपासचे सगळे राजा राजवाडे आलेले असताना इथे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती राजाराम महाराज, त्यांच्या सगळ्या जिजाऊ मासाहेब वगैरे सगळे इथे आपण बघू शकतो. आणि आपला शेतकऱ्याचा कष्टकऱ्याचा हा नांगर इथे दाखवण्यात आलेला आहे. छत्रपती संभाजी महाराज सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजती जात ही जात मराठ्याची, असे महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती संभाजी महाराज. अजून बरंच काम बाकी आहे, बघू शकता मित्रांनो तुम्ही. आणि हे मंदिर, मंदिराचं आणखीन काम बाकी आहे. आणि हा प्रवेशद्वार, भला मोठा हा प्रवेशद्वार, सोळाव्या शतकासारखा आपण हा प्रवेशद्वार बघू शकतो. हे अशा पद्धतीने काम चालू आहे. इथे महाराजांची मूर्ती राहणार आहे. महाराजांचं इथे हा हे मंदिर बांधकाम. जय जिजाऊ मित्रांनो, आज आम्ही राज्याभिषेक तिथीनुसार होता, त्यानिमित्ताने आम्ही आज इथे आलो होतो. सोबत अशोक दादा आहे हे मु सो आणि योगेश दादा.
नमस्कार.
आज अशोक दादाची ओळख झालेली त्यांची आज योगेश दादामुळं. आणि मस्त प्रसंग त्यांच्या कारमध्ये आलो होतो टिटवाळ्यावरून. आणि पावसाने तर सकाळपासून लावलं, म्हणजे त्यांनी लावून धरलं, रिप रिप लावून आणि जोरदार गडगडाट चालू होता.
रिप रिप लावून धरले.
आम्ही आम्हाला वाटलं की आम्ही येऊ शकणार नाही, पण इच्छा तिथे मार्ग, आणि ते खरंच झालं. इच्छा तिथे मार्ग मार्ग भेटला का आणि मंदिर पण बघण्यास आम्हाला भेटलं. आणि छा छत्रपती शिवाजी महाराजांचा आज्ञा किंवा आदेश असल्या मावळा येणार नाही असं हो होणारच नाही, अशक्य.
छत्रपतीचं बोलावून होता. का- अंगावर काटा आलाय.
अंगावर काटा आला. आणि मावळा कोणत्याही अडी अडचण संकटात तो जातो किंवा ती शक्तीच आहे. शक्ती शिवाजी महाराजांची शक्ती, शिवाजी महाराजांचं नाव घेतलं की आजही चारशे वर्षानंतर आपल्याला एक रोमांच, एक शक्ती येते, एक जागा, ती शक्ती आज आम्हाला इथे घेऊन आली.
नाव घेतलं तरी.
आणि तुम्ही आमचा व्हिडिओ बघितला आणि ज्या जर पुढच्या वर्षी जर आला तर तुम्हाला हा वेगळा प्रसंग बघण्यासाठी भेटेल. परत तुम्हाला विनंती करतो की तुमच्या कुटुंबासहित या तुम्ही ह्या प्रसंग पाहण्यासाठी या इथे इतिहास पाहण्यासाठी यावं, कारण की इथे जो प्रसंग सचित्र अ, दाखवलेला आहे कमी शब्दामध्ये, कमी याच्यामध्ये तुम्ही तो शिवाजी महाराज बघू शकता.
कारण की आता
जिजाऊ मा मावळे किंवा त्यावेळेचे ते संत म जे असेल ते सगळे तुम्ही बघू शकतात. त्यासाठी तुम्हाला कोणते ग्रंथ वाचण्याची गरज नाही. इथे कमी शब्दामध्ये हा तुम्ही इथे बघण्यासाठी आवर्जून या अ, मंदिराला, शिवमंदिराला भेट द्यावी ही तुम्हाला विनंती. आमचं चाय काय व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटू नंतर पुढच्या वेळेत. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, हर हर तुमचं आमचं नातं काय,
जय शिवराय, महादेव, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय हिंद.